महाराष्ट्रात वाढत्या Golibar आच्या घटनेने तुम्हीही चिंतित झाला असाल, पण नेमक्या Golibar करणारे ती रिव्हॉल्वर आणतात कुठून आणि रिव्हॉल्वर परवाना असणाऱ्यांना परवाना मिळतो कसा, या संबंधितच आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी यश, तुम्ही पाहतायत सकाळ डिजिटल. तर ज्यांच्यावरती हल्ला झाला आहे, ज्यांच्या जीविताला धोका आहे, असे काही उद्योजक, व्यावसायिक, काही राजकीय नेते, काही कार्यकर्ते, अगदी काही गुन्हेगारी पार्श्वभूमीवर असलेले बंदुका पिस्तूल बाळगतात. खरंच ही फॅशन होते की काय, की असे वास्तव आहे? तर संरक्षणासाठी शस्त्र परवाने लवकरही मिळतात. सध्या संरक्षणासाठी शस्त्र बाळगण्यापेक्षा फॅशन म्हणूनच शस्त्र बाळगण्याची संख्या वाढते असे चित्र दिसतंय. तर ज्या शस्त्रांचा वापर दुसऱ्यासाठी घातक होतोय का काय, असेही प्रश्न निर्माण झालेत. तर सध्याच्या काळातही बंदूक पिस्तूल वापरणाऱ्यांची हौस अनेकांना आहे. त्यातून मी किती मोठा आहे, मी कोण आहे याचे शक्ती प्रदर्शन केले जाते. शस्त्र परवानाधारक काही जण कमरेला ते हे शस्त्र दुसऱ्याला दिसेल अशा पद्धतीने ठेवतात. ही शस्त्र कमरेला अडकवून काही समारंभात, कार्यक्रमात स्वतःचं शक्ती प्रदर्शनही करतात. पण शस्त्र परवाने मिळवण्यासाठी पोलीस आयुक्त, जिल्हाधिकारी कार्यालयाकडे अर्ज करणाऱ्यांची संख्याही मोठी आहे. आलेल्या अर्जांची छाननी करून संबंधित परवाना विभाग आयुक्त पोलिसांकडे अहवाल आल्यानंतर परवाना देतात. त्यासाठी काही शासकीय फी द्यावी लागते. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातून शस्त्र परवाना मिळवण्याचे सध्या तरी प्रमाण अल्प आहे. पण परवाना घेतलेल्या बंदूक पिस्तूलच्या द्वारे कोणाला तरी धमकावणे, दहशत निर्माण करणे, हवेत Golibar करणे अशा प्रकारे काही जण गैरवापरही करतात. हे भयानक वास्तव आहे. असे प्रकार घडूनही त्या लोकांच्या शस्त्र परवाना रद्द होत नाही असेही समोर येत आहे. पण हल्ली शस्त्र सांभाळणे महत्वाचे आहे, ते दुसऱ्यांना घातक ठरते आहे असे राज्यात दिसते. तर ज्याच्या नावाने शस्त्र परवाना आहे त्याने ते कोणाकडे देऊ नये. त्या शस्त्राद्वारे इतरांनी गुन्हा केल्यास अडचण निर्माण होते. शस्त्र सांभाळणे जेवढे सोपे शोभेचे असते तेवढेच महत्वाचेही असते. शस्त्र परवाना ज्यांच्या नावाने आहे त्यांनी सुरक्षितपणे शस्त्र सांभाळणे आवश्यक आहे. निवडणुकांच्या वेळेला परवानाधारी शस्त्र पोलीस ठाण्यात जमा करावे लागते. निवडणुका झाल्यानंतर ते पोलिसांकडून परत घ्यावे लागते. तर पुणे जिल्ह्यात तसेच पिंपरी चिंचवड आयुक्तालयात शस्त्र परवानाधारकांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. परवाना घेणाऱ्यांमध्ये बहुतांश लोक हे उद्योजक, राजकीय नेते, व्यावसायिक, काही गुन्हेगार पार्श्वभूमी असलेले लोकही असतात. ज्यांच्यावरती काही गुन्हे दाखल आहेत त्यांनाही शस्त्र परवाना काही चिरीमरी देऊन मिळवता येतं असं बोललं जाते. तर शस्त्र परवाना मिळवण्यासाठी असलेली प्रक्रिया ही किचकट वाटत असली तरी नियम अधिक कडक करणे सध्या तरी गरजेचे वाटते. ज्यांना खरी गरज आहे त्यांनाच परवाना मिळणे गरजेचे आहे. मात्र काही जण हौस म्हणून तसेच शोभेची वस्त म्हणून, कमरेला पाहिजे म्हणून, स्वतःचा दरारा वाढला पाहिजे म्हणून, लोकात भीती दहशत निर्माण झाली पाहिजे म्हणून परवाना घेतात. याकडे परवाना देणाऱ्यांनी, संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष घालणे तेवढंच गरजेचं आहे. तर चाकण औद्योगिक वसाहतीत सुमारे पंच्याहत्तर लोकांकडे शस्त्र परवाने आहेत. चाकण महाळुंगे पोलीस ठाण्याच्या अंतर्गत हे शस्त्र परवाने आहेत. हे शस्त्र परवाने काही राजकीय नेते, कार्यकर्ते, व्यावसायिक, उद्योजक तसेच त्यांच्यावरती यापूर्वी हल्ले झालेले आहेत, त्यांच्या जीवाला धोका निर्माण झालेला आहे अशा लोकांकडे आहे.
पण पिस्तूल, बंदूक संरक्षणासाठी वापरताना त्यांना गोळ्यांच्याही मर्यादा देण्यात आलेल्या आहेत. शस्त्र हाताळणे व त्या गोळ्यांचा वापर करणे महत्त्वाचे असते. हाताळताना तसेच गोळ्यांचा वापर करताना तो हवेत झाला पाहिजे. निरपराध कोणत्याही व्यक्तीला इजा पोचता कामा नये. तर शस्त्र परवानाधारकांचे पिस्तूल, बंदूक निवडणुकीच्या काळात पोलीस ठाण्यात जमा केले जातात. निवडणुकांमध्ये त्यांचा गैरवापर होऊ नये यासाठी त्या जमा केल्या जातात. तर निवडणुका झाल्यानंतर पुन्हा त्या दिल्याही जातात. पण परवानगी देताना अनेक नियम पाळले जातात. त्यांच्या कुटुंबातील त्यांची पत्नी, मुले तसेच शेजाऱ्यांची एन ओ सी घेतली जाते. त्यांचा स्वभाव कसा आहे, त्याचा स्वभाव रागीट आहे का कसा आहे हे पाहिलं जातं. त्यानंतर शस्त्र परवानासाठी पोलिसांकडून अहवाल दिला जातो. त्याच्यावरती गुन्हे दाखल आहेत का ही परिस्थिती पाहिली जाते. शस्त्र परवानाधारकाबाबत काही गुन्हे त्यांच्यावरती दाखल झाले तर परवानाधारक शस्त्र जप्त केले जाते. चाकण पोलीस ठाण्याच्या वतीने शस्त्र परवानाधारकांची वेळोवेळी बैठका घेऊन त्यांना सूचनाही दिल्या जातात, असे चाकणचे वरिष्ठ अधिकारी म्हणतात. पण एकूणच सध्या परवानाधारकासोबतच परवाना नसणाऱ्याही शस्त्रांचा सुळसुळाट असल्याचं बोललं जाते. त्यामुळे शस्त्रांवरती आळा घालणे, गरज असेल त्यांना शस्त्र पुरवणे सध्या तरी गरजेचं दिसतंय. याबाबत तुम्हाला काय वाटतं? शस्त्रधारकांसाठीचे नियम अजून कडक केले पाहिजेत का? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबला पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकला पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.